पन्हाळ गडावर होते. सिद्धी जौहरनं पन्हाळ्याला वेढा घातला. दोन मार्च सोळाशे साठचा तो दिवस. चार महिन्याहून अधिक काळ पन्हाळ्यामध्ये अडकून पडलेल्या शिवरायांनी बाहेर पडण्यासाठी दिवस निवडला. दिवस नव्हे, रात्र, आषाढी पौर्णिमेची रात्र, बारा जुलै सोळाशे साठ. खूप साऱ्या प्रयत्नांनी हे धाडस करावं लागलं होतं. वेढ्यातनं बाहेर पडताना शिवा काशीद महाराजांचा पोशाख करून आणि स्वराज्याच्या कामी आले. पन्हाळ्यातनं बाहेर पडताना महाराजांच्या समवेत होते स्वराज्याचे गुप्तहेर बहिर्जी नाईक, रायाजी बांदल, फुलाजी प्रभू, बाजी प्रभू देशपांडे यांच्यासह निवडक सहाशे मावळे. विशाळगड जवळ करायचा होता. वाटेत होती घोडखिंड, ती पार करून पुढे विशाळगड गाठायचा होता. पन्हाळगड ते घोडखिंड अंतर होतं अठ्ठेचाळीस किलोमीटर, तर घोडखिंडीपासून विशाळगड होता दहा ते बारा किलोमीटर अंतरावर. शिवा काशीदनं मारल्यानंतर महाराजांच्या मागोमाग आला आपलं सैन्य घेऊन तो सिद्धी मसूद, सिद्धी जोहरचा जावई. आणि ही खबर महाराजांना लागली. तीनशे सैनिकासह महाराजांनी विशाळगड जवळ करावा आणि आपण खिंडीतच थांबून गनिमाना रोखून धरू असा निर्धार बाजीप्रभू आणि बांदलांनी केला. बाजीप्रभू आणि बांदल सैन्याला तिथं घोडखिंडीत सोडून विशाळगडाकडे निघण्यासाठी राजे तयार होत नव्हते.
नाही बाजी, आम्ही तुम्हाला, फुलाजींना, रायजींना, आमच्या तमाम भावंडांना इथं सोडून जाणार नाही.
काळजी नका करू राजे.
नाही बाजी.
राजे, माझ्या डोळ्यादेखत मी तुमचं बरं वाईट झालेलं बघू शकणार नाही. राजे, लाख मेले तरी चालतील, लाखाचा पोशिंदा जगलाच पाहिजे.
पण बाजी.
पुरे झाले.
जल्दी करा राजा, गनीम दिसायला लागलाय.
जा राजे, जा.
जा राजे.
चला. जा राजे, विनंती करतोय, जा.
आपल्या जीवाभावाच्या सवंगड्यांना सोडून जाण्याची राजांची इच्छाच नव्हती मुळी.
येतो. जा राजे, पुढे वा राजे. विशाळगडावर पोचल्यावरती तोफांचे पाच बार द्या. तोपर्यंत या घोडखिंडीत अडकून ठेवतो गनीम.
काय ते ठरलं आणि राजे निघाले.
जय भवानी.
रात्री नऊ वाजता पन्हाळ्यावरनं सगळे निघालेले. रात्रभरचा प्रवास करून दमलेले, थकलेले. मात्र घोडखिंडीमध्ये गनिमाला रोखायचं, गनिमाशी दोन हात करण्याचं स्फुल्लिंग बाजी प्रभूंनी भरलं.
आज तुमचं युद्ध आहे काळ बनू पाहणाऱ्या वेळेशी. तुमचं युद्ध आहे अफाट संख्येचा गनीम पाहून मनात वाटणाऱ्या भीतीशी. तुम्हाला वाटेल आज कसे जिंकणार आहोत आपण, तेव्हा फक्त राजांना आठवा.
या दरडीच्या छाताडावर पाय रोवून उभे राहा आणि लढा. घामाच्या शेवटच्या थेंबापर्यंत आणि रक्ताच्या शेवटच्या बिंदूपर्यंत लढा. मी तुम्हाला वचन देतो, आज जर राजांना वाचवलं तर या घोडखिंडीच्या दगडा दगडावरती तुमची नावं कायमची कोरली जातील आणि तुम्हाला तुमचा हक्क हक्काने मागता येईल. त्या हक्काचं नाव आहे स्वराज्य. बोला हर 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 हर.
मागे आपले सहकारी आणि सगळ्यात पुढे बाजीप्रभू देशपांडे.
अकेले खड़े हो, हट जाओ वरना कीमा बना देंगे. यलगार हो.
बांदल शत्रू सैन्याला भिडले. आपली सेना अवघी तीनशे जणांची, तर शत्रू अमाप. राजे विशाळ गडाकडे निघालेले. तिकडे जसवंतराव पालवणीकर व सूर्यराव सुर्वे आडवे आले. राजांनी त्यांचं पारिपत्य केलं आणि दुपारी दोनच्या सुमारास राजे विशाळ गडावर पोहोचले.
बाजींना गोळी लागली. बाजी, बाजींना मागे घ्या, बाजींना मागे घ्या.
दरम्यान इकडं बाजी प्रभूंना गोळी लागलेली, मात्र इशारा ठरलेली होती. पाच तोफा धडाडणार होत्या. जोपर्यंत राजे पोहोचत नाहीत, इशारत होत नाहीत, तोपर्यंत प्राण सोडणार ते बाजी कसले. गोळी लागलेली असतानाही बाजी पुढे सरसावले. बाजी द्वेषानं लढत होते. रक्त बंबाळ झालेले होते. अंगावर जखमाच जखमा झालेल्या होत्या. तरीही दोन्ही हातात शमशेर घेऊन बाजी अव्याहतपणे लढत होते. रायाजी फुलाजी बरेचसे मावळे आपण गमावले होते. शत्रूला एक एक करून कापून काढत होते.
बाजूला बाजूला व्हा.
प्रचंड स्वामीनिष्ठा ही झुंज थांबत नव्हती. आणि एकदाच्या तोफा धडाडल्या.
जय भवानी.
या वीर योद्ध्याचं शौर्य पाहून आज आसमंतही आसव ढाळत होता.
मुजरा राज.
महाराजांना अखेरचा मुजरा करत बाजीप्रभूंनी आपला देह ठेवला. शौर्याची आणि बलिदानाची गंगोत्री घोडखिंड, अन्यायाविरुद्ध लढण्याची प्रेरणा देणारी ती पावनखिंड. पावनखिंड हा भव्य ऐतिहासिक देखावा आपणाकरिता साकारला शिववरद प्रतिष्ठान. मंडळाचे संस्थापक माजी नगरसेवक श्री किशोरजी डागवाले, अध्यक्ष सागर गोरे.